आपल्यासोबत अनेकदा असं होतं की एखादा अनुभव खूप छान असतो, पण तो सांगताना तितकासा रंगत नाही. मग एका साध्या अनुभवाला एका जबरदस्त कथेत कसं बदलायचं? चला, आज आपण हेच पाहणार आहोत. यासाठी ना आपण एक छोटंसं उदाहरण घेऊया. अभिनेता जॉन क्रॅसिन्स्कीचा फक्त 20 सेकंदांचा एक अनुभव. पण ऐका, याच छोट्याशा गोष्टीत उत्तम कथाकथनाचं सगळं रहस्य दडलेलं आहे. आता बघा, क्रॅसिन्स्कीने फक्त काय घडलं याचा रिपोर्ट दिला नाही. नाही, त्याने जे केलं ना, तेच सगळे मोठे कथाकार करतात. तो आपल्याला थेट त्या क्षणात घेऊन गेला. असं वाटलं जणू काही आपण त्याच्यासोबत तिथेच उभे आहोत. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहितीये? हे शिकायला अजिबात अवघड नाहीये. खरं तर ही फक्त 5 सोपी तंत्र आहेत, जी आपण सगळेजण आजच शिकू शकतो आणि लगेच वापरायला सुरुवातही करू शकतो. चला तर मग सुरुवात करूया. पहिली दोन तंत्र आहेत गोष्टीसाठी एक भौतिक जग तयार करण्याबद्दल, म्हणजे एक खरीखुरी जागा. सुरुवात एकदम सोपी आहे. फक्त एवढंच सांगायचं आहे की गोष्ट नेमकी कुठे घडतीये. असं केल्याने काय होतं माहितीये? ऐकणाऱ्याच्या मनात आपोआप एक चित्र तयार व्हायला लागतं. हा फरक बघा. मी घरी होतो हे किती साधं वाटतं, पण त्याऐवजी मी माझ्या लिव्हिंग रूममधल्या सोफ्यावर बसलो आहे असं म्हटलं की बूम, ऐकणाऱ्याच्या डोळ्यासमोर लगेच चित्र उभं राहतं. ओके, जागा तर ठरली. आता पुढे काय? तर कृती. तुमचं पात्र नेमकं काय करतंय हे सांगायचं. यामुळे कथेला एक वेग येतो आणि ऐकणारा गोष्टीत अजूनच गुंतून जातो. मी विमानतळावर होतो हे ऐकून वाटतं ओके, ठीक आहे. पण जेव्हा आपण ऐकतो मी विमानतळावर सुरक्षेच्या रांगेत थांबलो आहे, तेव्हा लगेच कळतं की आता काहीतरी महत्त्वाचं घडणार आहे. गोष्ट थेट मुद्द्यावर येते. तर मुद्दा अगदी सोपा आहे. गोष्टीला एका विशिष्ट ठिकाणी आणि वेळेत सेट करा. पण लक्षात ठेवा, खूप जास्त तपशील देऊन ऐकणाऱ्याला कन्फ्यूज नाही करायचं. बरं, तर बाहेरचं जग तयार झालं. आता आपण कथेच्या पुढच्या लेअरवर जाऊया. आता आपण पात्रांच्या डोक्यात शिरणार आहोत. त्यांच्या मनात काय चाललंय ते बघूया. एखादा पात्र त्या क्षणी खरंच काय विचार करतंय, म्हणजे अगदी मनातले कच्चे विचार, त्याच्या आशा, भीती, चिंता, हे जर आपण जसंच्या तसं सांगितलं ना, तर कथा एकदम खरी आणि आपलीशी वाटायला लागते. हे बघा किती फरक पडतो. मी निराश झालो होतो हे ठीक आहे, पण मी विचार केला अरे देवा, हे तर खूपच वाईट झालं, सगळे मला मूर्ख समजतील, हे थेट काळजाला भिडतं, कारण ते खरं वाटतं, जास्त मानवी वाटतं. आता भावना. इथे एक नियम लक्षात ठेवायचा. भावना सांगायची नाही, दाखवायची. म्हणजे ती शरीरावर कशी दिसतीये याचं वर्णन करायचं. असं केलं की ऐकणाऱ्याच्या डोळ्यासमोर ती भावना जिवंत होते.
तो काळजीत होता हे सांगणं झालं, पण तो टेबलावर पेन वाजवत होता आणि सारखं घड्याळाकडे बघत होता हे दाखवणं झालं. यामुळे ऐकणारा फक्त माहिती घेत नाही, तर तो जणू काही त्या क्षणाचा साक्षीदारच बनतो.
तर ह्या दोन्ही तंत्रांचा आत्मा आहे प्रामाणिकपणा. मनातले खरे, कच्चे विचार सांगा आणि भावना शरीरावर कशा दिसतात हे दाखवा. बस.
आणि आता आपण आलोय शेवटच्या आणि माझ्या मते सगळ्यात पॉवरफुल तंत्राकडे. हे असं तंत्र आहे जे कोणत्याही गोष्टीला एका क्षणात जिवंत करू शकतं.
ते म्हणजे संवाद. गोष्टीला एकदम इंटरेस्टिंग बनवायचं असेल किंवा पात्रांना एक ओळख द्यायची असेल, तर सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे त्यांचे संवाद. जसेच्या तसे त्यांच्याच शब्दांत सांगणे. माझा मित्र निराश झाला होता हे एक रिपोर्टिंग झालं. पण जेव्हा तो मित्र म्हणतो, फिलिप, हे काय होतं? तेव्हा तो क्षण खरा वाटतो. असं वाटतं की हे आत्ता आपल्यासमोर घडतंय. त्यामुळे संवाद निवडताना एक गोष्ट लक्षात ठेवा. असे संवाद निवडा जे छोटे असतील, आकर्षक असतील आणि जे पात्राबद्दल काहीतरी सांगतील किंवा कथेला पुढे ढकलतील. ओके, तर आपण ही पाचही तंत्र पाहिली. आता ती प्रत्यक्षात एकत्र कशी काम करतात हे पाहूया एका जबरदस्त उदाहरणातून. ही गोष्ट आहे उद्योजिका सारा विलिंगहॅम यांची. त्या एका महत्त्वाच्या मीटिंगमध्ये जातात आणि तिथे एक जण त्यांना म्हणतो, माझी कॉफी वाईट, एक चमचा साखर. या एका वाक्याने सगळं बदलतं. त्यांना चुकून असिस्टंट समजलं जातं. आता बघा ही गोष्ट कशी उलगडते. पहिलं स्थान आणि कृती. मीटिंग रूममध्ये प्रवेश केला, 2 मिनिट उशिरा. मग आला तो धक्कादायक संवाद. त्यानंतर तिच्या मनात आलेला विचार, ठीक आहे, हा एक क्षण आहे. मग तिची कृती, ती कॉफी बनवते आणि त्याच्यासमोर बसते. आणि शेवटी दाखवलेली भावना, मी त्याच्या चेहऱ्यावरचा रंग उतरताना पाहिला. बघा, पाचही तंत्र इथे किती सुंदरपणे एकत्र आली आहेत.
त्यांनी फक्त माझा अपमान झाला असं सांगितलं नाही, त्या आपल्याला त्या क्षणात घेऊन गेल्या आणि त्यामुळेच आपल्याला कळलं की त्या अपमानजनक परिस्थितीतही त्यांनी स्वतःच्या हातात सूत्र कशी घेतली आणि शेवटी तो करार कसा जिंकला. ही आहे क्षणाची ताकद.
तर मग पुढच्या वेळी जेव्हा एखादी गोष्ट सांगायची असेल, तेव्हा फक्त घटनांचा सारांश देऊ नका. त्याऐवजी त्या एका क्षणात खोलवर जा. ऐकणाऱ्याला थेट त्या क्षणात घेऊन जा. मग बघा तुमची गोष्ट कशी जिवंत होते.